पाहिजे होता ना, दिल्या म्हणलं तुम्हाला चार चार पाच पाच बोट्या. चालू करा आता.
आम्ही तर करतोच म्हणलं चालू, पण तुम्ही की हा तुम्ही केव्हा करता चालू? तुमच्या ठेवा लागेल ना दारू.
शांताराम काका आम्ही नाही पाहत म्हणलं दारू बारू. पहिलंच लग्न व्हायचं आहे, पहिलं पोरी भेटून नाही राहिलाय. माय बेवड्या माणसाले पोरी काही देत नाही म्हणलं कोणी, म्हणून म्हणतो आम्ही दारू सोडली बाबा, तुम्हीच प्या म्हणलं दारू.
बे लेका जबऱ्या, कोण पोर आला इथं वावरात? हा घे ना म्हणलं एक एक पॅक घ्या ना दोघे जण. हा कोणी येत पाहिले, घे घे. सरपंच साहेब, शांताराम भाऊन म्हणलं सगळं रेडी करून ठेवलं आहे, सगळं म्हणलं घराच्या बाहेर आणून ठेवलं आहे, दोन गंज, न- दोन तीन थैले, हा सगळंच आणून ठेवलं आहे. हो ना देवलाल भाऊ, मला वाटलं नाही होतं शांताराम भाऊ एवढा उत्साहित आहे म्हणून मटण पार्टीसाठी. हा सगळंच आणून ठेवलं आहे ना. दे बरं आवाज जबऱ्या, शांताराम भाऊला आवाज दे.
शांताराम काका, अगं शांताराम काका कुठं गेला का? ये ना म्हणलं इथं सगळं आणून ठेवलं आहे, गंज थैले थुले न तू घरामध्ये आहे बा. हा ये ना बाहेर ये ना.
चांगला मोठ्याने आवाज दे म्हणलं जबऱ्या, असा काही शांताराम भाऊ येत नाही म्हणलं. हा मोठ्याने आवाज दिल्याशिवाय तो कधीच बाहेर नाही निघत घराच्या. मोठ्याने आवाज दे चांगला.
सरपंच साहेब तुम्ही तर असे म्हणून राहिले आहे का शांताराम काका बाबा दोन किलोमीटर अंतरावरच राहते, एवढा मोठ्या मोठ्याने आवाज दिला तरी तर शांताराम काका काही बाहेर आलाच नाही घराच्या.
अबे लेका जबऱ्या, एक वेळा मोठ्याने आवाज तर देऊन पाय. नाही गेला असं म्हणलं शांताराम भाऊले आवाज, तवाच नाही आला ना घराच्या बाहेर, किचनमध्ये असं म्हणलं shantabai ना शांताराम भाऊ. दे एक आवाज मोठ्याने दे.
शांताराम काका, अगा शांताराम काका, मग आई का करू राहिला का घराच्या अंदर? एवढ्या मोठ्या मोठ्याने आवाज देऊ राहिलो आहे तरी काही आवाज नाही येत का म्हणलं? अगा शांताराम काका.
का झालं बे लेका जबऱ्या, कायले मोठे मोठे चिल्लावर राहिला बे? मायवाले का ना काही बैरे थोडी आले काय ना? मी दहा किलोमीटर अंतरावर होतो. हा आवाज देऊ राहिले का मोठे मोठ्यानी?
अगा शांताराम काका, मा आई बिन दहा किलोमीटर अंतरावर नाही आहे, मग तू एवढे मोठे आवाज दिले मी ना, मग आला कोणी घराच्या बाहेर न तूच म्हणून राहिला मला.
अबे लेका जबऱ्या, शांतीनं चहा मांडला होता तर चहा पिऊनच जा म्हणे, आता जेवण तर करत नाही म्हणे तुम्ही, तर चहाच पिऊन जा म्हणे. मग चहाच पेत बसलो होतो किचनमध्ये, म्हणून तिकडे काही आवाज आला नाही. ठीक आहे म्हणलं शांताराम भाऊ, जाऊ दे म्हणलं त्या गोष्टी. अं, काय काय घ्यायचं आहे म्हणलं वावरामध्ये? हे दोन गज आणि हे तीन थैलेच आहे फक्त, अजून काही बाकी अजून घ्यायचं असेल तर आताच घेऊन घ्या, नाही तर आटून जर भुललं तर अजून म्हणलं वावरातून वापस नाही आलं पाहिजे घरी. अहो सरपंच साहेब, सगळं रेडी करून ठेवलं आहे म्हणलं मी ना. दोन गंज घेतले आहे, एक गंज घेतला म्हणलं मटणाच्या भाजीसाठी, एक गंज घेतला म्हणलं भातासाठी. या तीन थैल्यामध्ये एका थैल्यामध्ये पाच किलो मटण आहे, एका थैल्यामध्ये दारूची शिशी आहे, एका थैल्यामध्ये सगळं मटेरियल आहे म्हणलं भाजीचं. काही टेन्शन नाही आहे, सगळं आणून ठेवलं आहे मी ना. चांगलं केलं म्हणलं शांताराम भाऊ, सगळं रेडी करून ठेवलं आहे तर आता उचल नाही जा नाही फक्त आपल्याला. चला मग आता घ्या म्हणलं गंज कोण घेते, थैले कोण घेते, चला चला लवकर घ्या. हा, जबरू न मारती तुम्ही एक काम करा, हे दोन गंज म्हणलं तुम्ही घ्या. हा एक गंज घेते जबरून, एक गंज घेते म्हणलं मारती. अं, एक थैला सरपंच साहेब, एक थैला देवलाल भाऊ, एक थैला मी घेऊन घेतो, म्हणजे झालं मग. हा बरोबर होऊन जाते ना.
ठीक आहे म्हणलं शांताराम काका, तुम्ही थैले घ्या, आम्ही गंज घेतो. हा चला लवकर चला, टाईम उराला, चला चला.
चला आता आता वावरात तर आलोच आहे आपण. आता मटण शिजवायची म्हणलं तयारी करायची आपल्याला. आता कोणाला कोणतं काम द्यायचं आहे ते सगळं मी सांगून देतो, ठीक आहे? कोणाकोणाला काय काय आणायचं आहे कुठून. हो शांताराम भाऊ, कोणाला कोणतं काम करायचं आहे, कोणाला काय आणायचं आहे, कोणत्या वस्तू आणायच्या आहे ते सगळं सांगून दे म्हणलं. म्हणजे लवकर आपली मटणाची भाजी शिजून बी होऊन जाते आणि आपली म्हणलं दारू मारू पेणंही होऊन जाते. घे म्हणलं, सांग लवकर. मी काय म्हणतो जबरून मारती तुम्हाला दोन कामं देतो म्हणलं मेनवाले, तर ते म्हणलं लवकरात लवकर आणून घ्या, त्याच्याशिवाय काही आपली ते मटणाची भाजी काही होत नाही.
सांग म्हणलं शांताराम काका, आम्हाला काय आणायचं आहे लवकर सांग.
जबरू तू एक काम कर, विहिरीवर जा म्हणलं आपल्या न बाल्टीवर म्हणलं पाणी घेऊन ये मटणाच्या भाजीसाठी. न मारती तू एक काम कर, तू काड्याचा वजा आण म्हणलं. हा काड्या आपल्या त्या विहिरीपाशीच आहे, ठीक आहे ना? लवकर जा न लवकर वापस या, म्हणजे त्याच्याशिवाय काही आपली ते मटणाची भाजी होणार नाही. लवकर जा आणि आणून घ्या, जा लवकर.
ठीक आहे म्हणलं शांताराम काका, मी आणतो म्हणलं बाल्टीवर पाणी न मारती आणते म्हणलं काड्या. चालेल मारती.
आता आम्हाला सांगून दे ना शांताराम भाऊ, आता आम्हाला काय काय करायचं आहे तर सांगून दे ना लवकर. सरपंच साहेब तुम्ही एक काम करा, या मंदातल्या थैल्यामध्ये सगळं मटेरियल आहे म्हणलं भाजीसाठी. हा भेद्र आहे, मिरची आहे, टमाटर आहे, त्याच्यात म्हणलं सगळं ते हळदीचा पुडा आहे, मिरचीचा पुडा आहे, नमक आहे, सगळंच आहे म्हणलं. हा सगळं मटेरियल म्हणलं त्या थैल्यामधून तुम्ही काढा. ना देवलाल भाऊ तू एक काम कर, ह्या गंजाले म्हणलं तू बुड घे म्हणलं तेव्हा म्हणतं, ठीक आहे? म्हणजे घास म्हणलं ते चांगले, म्हणजे हे शिजल्या पाहिजे लवकर भाजी. ठीक आहे म्हणलं शांताराम भाऊ, मी बुड घेतो म्हणलं या गंजाले. ना तू का करता, तुला कोणतं काम आहे? का देवलाल भाऊ मेन काम म्हणलं माझ्याचकडे आहे, ते थैल्यामधून मटण काढा लागन, त्या मटणामधून हड्डे हड्डे अलग करा लागन, नरम नरम बोटे अलग करा लागन, त्याच्यानंतर म्हणलं पाण्यानं ते मटण धुवा लागन. हा माझ्या तपाशी मेन काम आहे बाबा. हो म्हणलं शांताराम भाऊ, त्या मटणाले म्हणलं चांगलं धुजो रे बा. हा माय बी नाही तर ठेवशील म्हणलं असंच. हो सरपंच साहेब, मटण का मी आजच दूर आलो आहे का? आता हरदम म्हणलं आपल्या वावरामध्ये मटण पार्ट्या होते ना, आता मी धुतो मटण, तुम्ही टेन्शन नका घेऊ. काय म्हणलं लवकर लागा कामाला लागा, लवकर आपली मटणाची भाजी शिजून झाली पाहिजे. घ्या घ्या लागा कामाला लागा.
का झालं रे मारती, अं, ह्या काड्या म्हणलं खाली खाली ठेवल्या?
अबे का जबऱ्या, लहानशी बाल्टी घेऊन घेतली पाण्याची न मला सांगू राहिले का का झालं म्हणून. मा मी एवढ्या दुरून म्हणलं माझ्या डोक्यावर काड्या आणल्या मी ना, ते डोकं दुखू राहिला बे. हा उतरू राहिल्या त्या काड्या, मग उतरू नाही तर का आता खाली?
माय बिन एवढ्या काड्यानं मारत्या तू याला डोकं दुखते, अजून तर लग्न व्हायचंच आहे. लग्न झाल्यावर तर बायको म्हणून जा आणा काड्या, जा आणा काड्या, मग तर आणाच लागन ना. काय लेका इथंच टाइमपास करू राहिला तिकडे म्हणलं शांताराम काका, सरपंच साहेब ना देवलाल काका वाट पाहत असं ना आपली. हा चाल लवकर.
अबे लेका झबऱ्या, मग घेणे वज घेणं काड्याचं तुझ्या डोक्यावर, मायापाशी बाल्टी दे पाण्याची. हा मोठा सांगू राहिला लेका तू. हा घेणं काड्या घेतं का?
अबे लेका मारते मी घेतल्या असत्या डोक्यावर काड्या, पण मायावाल्या डोक्याला पहिलंच केस नाही आहे ना, अजून म्हणलं लग्नही वाचच आहे ना, केस पहिलं आहे ते वाचूच आहे. हा घे ना तू, तू यापाशी म्हणलं तू फेटाही आहे, डोक्याला केसही आहे, घे ना मग लवकर चाल.
अबे लेका झबऱ्या, तू आलं लग्न व्हायचं आहे ना, मायवाला झालं का लेका? हा मोठा ज्ञान सांगू राहिला बे, स्वतः करून पाच जण. मग आय बिन दुसऱ्यालाच म्हणत राहते का बे? हा काड्यानं डोकं दुखत नाही, हे नाही होत, हे नाही होत. हा मायावाला लग्न नाही झालं आणि तू याला नाही झालं, मग दोघं घेऊन अर्ध्या अर्ध्या काड्या.
अबे लेका मारते इथंच टाइमपास करशील तिकडे म्हणलं मटणाची भाजी कवा शिजन. हा चाल लवकर.
ठीक आहे चल चल.
जमलं म्हणलं मारती आता आता डोक्याले म्हणलं त्या काड्या रुतत नाही ना. हा जमलं का आता?
अबे का भोकाड गांडे दुखत नाही तर का बे? मग बी आता तुला काय सांगू. हा चाल लवकर, इथं टाइमपास नको करू आता, चल लवकर, तिकडे वाट पाहत असेल, चल चल.
हो का शांताराम भाऊ, ह्या झबरू गेला म्हणलं विहिरीवर पाणी आणण्यासाठी, त्याचा याचा पता नाही. ह्या मारुती गेला म्हणलं काड्या आणण्यासाठी, त्याचा याचा पता नाही. मग काय करतो म्हणलं, इथं तर म्हणलं सगळं सामान काढून ठेवून दिलं आहे म्हणलं रेडी आपण. अजून म्हणलं पाणी आणि ते काडे याचा पताच नाही तर काय मटण शिजणार आहे? हो ना शांताराम भाऊ, आपण सगळी तयारी करून ठेवून दिली आहे इथं. हा मटणही काढून ठेवलं आहे, सगळं गंज गुंज माल मटेरियल म्हणलं सगळं माल मसाले सगळं काढून ठेवलं आहे इथं. नले कायचे पोट्टे दोघंही गेले आहे म्हणलं ते अं, पा काड्यान ते पाणी आणण्यासाठी, तर अजून याचा पताच नाही लेकायचा. काय दिवस लावते का तर माहित नाही तिकडंच. मी काय म्हणतो देवलाल भाऊ, सरपंच साहेब, मी जातो म्हणलं विहिरीकडे न पाहतो म्हणलं पोट्टे कुठं का करू राहिले आहेत, क गेले म्हणलं तिकडं घराकडे. हा गायब तर नाही झाले तिकडल्या तिकडं, जाऊन पाहू का म्हणलं. जाऊ दे म्हणलं शांताराम भाऊ, मी जाऊन पाहतो म्हणलं विहिरीकडे पोट्टे काय करू राहिले आणि काय नाही. हा तर मीच जाऊन पाहतो म्हणलं, का दारू पिऊन तिकडे झोपले तर नाही लेकायचे पोट्टे दोघंही बी. अबे ले काय झबरू मारुती कुठे गेले होते बेले का? अर्ध्या घंट्यापासून लेका पाणी आणाले आणि काड्या आणाले पाठवलं, हा याचा पता नाही. इथं म्हणलं सगळं आम्ही ना सामान काढून ठेवून दिलं आहे ते मटणाच्या भाजीचं, तुमचं याचा पताच नाही काहून काय झालं होतं?
शांताराम काका मला काही म्हणू नको, माईवाली काही गलती आहे नाही. मी लवकर विहिरी म्हणलं पाणी काढलं आणि येऊस राहिलो होतो. त्या लेकाचा मारती म्हणलं एक दोन ठिकाणी म्हणलं त्यांना काळ्याचं वजन ठेवलं खाली. हा मायावाला डोकं दुखते म्हणे, रुतते म्हणे काळ्या, मग त्याच्या सेनं टाइमपास झाला तिकडं.
काय बेले का मारती, थोडशा काड्या आणल्या ना डोकं दुखू राहिला म्हणतो, अशा थोडी जमणार आहे का? लग्न होईन यावर्षी, बायको म्हणून जर काड्या आण म्हणून तर काय करशील मग?
शांताराम काका लग्न झाल्यावर बायकोला बरोबर सांगतो मी, मायानं काही काड्या आणणं होत नाही डोक्यावर, मायावर डोकं दुखते. तुले जा- जायचं असेल काड्या आणाले तर तू जा जंगलामध्ये, मी सांगतो बरोबर.
जाऊ दे मारुती, दे नंतर पाहत बसू. अं, काड्याचं वजन खाली उतरू म्हणलं न झबरू ते बाल्टीतलं पाणी आण न ते म्हणलं काय आहे ते काड्या वाड्या ते चटो म्हणलं तिथं लवकर. हा ना ते गंजाले बुडं घेऊन ठेवलं आहे, ते गंज ठेवू म्हणलं त्या अं, काड्यावर लवकरात लवकर मटणाची भाजी शिजल्या पाहिजे. ठेवा ना बे, ठेवा ना, आणलं लवकर पाणी आण इकडं. घे म्हणलं झबरू, पहिलाच वेळ होऊन गेला आहे का त्या काड्याला वीस तू पेटो, ते गंज ठेवू म्हणलं आणि त्याच्यात म्हणलं तेल वेल टाक म्हणलं, सातर नाही दे आणि टाक म्हणलं मटण. हा घे लवकर.
ठीक आहे शांताराम काका, तेव्हा मग मी काड्या लावून विस्तू पेटवतो, गंज मग ठेवतो बढिया, साखरने मारतो म्हणलं मटणाची. तेव्हा पण म्हणलं तुम्ही ते अं, दारूच्या शिशा काढून ठेवा ना बाहेर. हा ते चटाई आणली म्हणलं, चटाई हातरा तिथं म्हणलं मस्त बसा आणि त्याच्यावर म्हणलं दारू मारू थोडशा म्हणलं अं, सजून ठेवा ना. हा काढा म्हणलं त्या दारू दारूची शिशा काढा.
ठीक आहे जबरू, आम्ही करतो म्हणलं तो कार्यक्रम दारूच्या शिशाचा. हा तू तेव्हा म्हणलं वीस तू पेटो. हा मारती तू एक काम कर, हे चटई आहे ना, हे चटई हातात म्हणलं त्या त्याच्यावर म्हणलं त्या दारूच्या शिशा बिशा काढून ठेवू, ये लवकर.
काय काय शांताराम काका घर वय का हे? चटाई हातावर त्याच्यावर दारूच्या शिशा ठेवू, त्याच्यावर बसता मस्त. हा घ्या ना खालीच घ्या ना, काय होते?
ठीक आहे जबरू, नाही हातरत भाऊ चटाई फटाई, तू म्हणलं ते वीस तू वीस तू पेटवून गंज ठेवू लवकर, इथंच कटर कटर नको करू का टाइमपास करू आला सारा. घे ठेवू म्हणलं वीस तू पेटो.
हो पेटवतो आता थांब.
काऊन बेले का झबऱ्या पेटवून विसतू? हा मायबीन आम्ही ना दारूचे शिशे काढून घेतले. हा तू याला इस्तूच पेटवत आहे का बे अजून? काय झालं, पेटवून लवकर.
शांताराम काका वीस तू पेटूच राहिलो आहे पण साला पेटूच नाही राहिलाय कोणतं. त्या काड्या नरम आहे का काय आहे तर माहित नाही. त्या दिवशी पाणी आला होता ना तर ओल्या तर नाही झाल्या ना त्या काड्या, म्हणून तो वीस तू काही लागून नाही राहिला दिले.
अबे काय लेका विस्तू नाही पेटवत आहे तुला लेका धडाचा. हा मामी त्या काड्या काय ओल्या आहे का बे? हा त्या विहिरीपाशी झाकून काड्या होत्या ना त्या ओल्या आहे म्हणतं. लाव लवकर इस्तू लाव. इथं मा इथंच टाइमपास करू राहिला लेका जा.
पेटला म्हणलं शांताराम काका वीस तू पेटला म्हणलं, आता काही टेन्शन नाही आहे. गंज ठेवतो बढियापैकी, तेल टाकतो, ते सातरणी मारतो न टाकतो म्हणलं मटण, काही टेन्शन नाही. पेटला आता काही टेन्शन नाही, आता नाही विजत.
पेटला ना आता विस्तू. आता गंज ठेवू म्हणलं त्या विस्त्यावर ना त्याच्यात तेल वेल टाक म्हणलं सगळं, ते अद्रक वेद्रक ल- लसण पेस्टी म्हणलं सगळी सातरणी दे त्याच्यावर आणि टाक म्हणलं मटण. ठीक आहे घे लवकर.
हो म्हणलं शांताराम काका आता गंजच ठेवायचा वेळ आलाय, आता ठेवतो म्हणलं गंज ठेवतो. हा शांताराम काका झाला म्हणलं, गंजही ठेवला, तेलही टाकला, सातरणी मारली, सगळंच झालं आता. आता टाकतो म्हणलं याच्यात मटण. मटण फटन धुतलाय का बरोबर?
अबे हो ना लेका झबऱ्या मटण धुतलं ना बे, चांगलं धुतलं ना त्याले. टाक म्हणलं त्या गंजामध्ये मटण टाक लवकर, शिजल्या पाहिजे का कवा खाईन ना कवा दारू पिन. हा टाक लवकर मटण टाक.
अगा शांताराम काका मटण शिजत पर्यंत त्यापर्यंत तुम्ही म्हणलं दारूचा कार्यक्रम चालू करा. हा? मटणही शिजून जाते आणि दारूचा कार्यक्रम होऊन जाते. त्या म्हणलं दारू प्या जाऊ म्हणतो.
अबे लेका दारू वारू मग होत राहते, पहिलं मटण तर शिजून घे बे. चकण्यासाठी काही नाही आणलं ना लेका, ते टकाटकचे पुढे चिपचे पुढे काहीच नाही आहे ना. मग ते दारू पिल्यावर लागन ना बे खाले. हा म्हणून म्हणतो मटणाच्या त्या चार पाच बोट्या द्या मग आम्हाला शिजल्यावर. हा मग दारू पितो. हो लेका जबरू, शांताराम भाऊ म्हणून राहिला ती गोष्ट खरी आहे. इथं दारू पिऊन घेईन लेका चकण्यासोबत खायले काहीच नाही आहे ना बे. हा ते मटणाचा मटण टाक लवकर, ते मटण शिजू दे आणि चार पाच बोटे दे म्हणलं आम्हाला, मग पितो म्हणलं दारू. टाक म्हणलं मटण टाक गंजात.
टाकणार बी जबरेले का त्या गंधामध्ये मटण टाकणार लवकर. तेले म्हणलं दारू धकून नाही राहील, ते अंदर नाही चालली म्हणलं ते पोटात, तेले चकना पाहिजे. म्हणून म्हणतो लवकर मटण टाक, चार पाच बोट्या धकू म्हणलं त्याच्या समोर, तेव्हा तेले दारू चढन. हा घे लवकर टाक मटण टाक.
हो ठीक आहे बा, मग मी तुम्हाला मटण पाहिजेच ना, टाकतो म्हणलं आता मटण गंजामध्ये. थांबा.
टाकलं का बे जबरू मटण टाकलं का लेका गंजात?
शांताराम काका टाकला ना का गंजामध्ये? एवढं मोठं मटण शिजू राहिला आहे, दिसून नाही राहिलाय का? तो गंज बी कारा कारा होऊन गेला खालून, ते मटणही शिजत येऊ राहिलाय. टाकतो ना म्हणलं, देतो ना म्हणलं तुमच्या पुढं मटणाच्या बोट्या. थांबा.
अबे लेका झबऱ्या थोडंसं म्हणलं गंजात वाकून पाय ना बे, वाकून पाय ना त्या बोट्या शिजल्या का तर? हा? वाकून पाय शिजल्या का बे जबरू, बोट्या शिजल्या का? हा मटणाच्या क- कच्च्याच दिसू राहिल्या.
काय म्हणलं शांताराम काका, बस बस शिजल्यास म्हणलं आता बोट्या देतो म्हणलं तुम्हाला, पाच मिनिटात देऊनच देतो ना. हा तुम्हाला दारू काही धकून नाही राहिली ना तशी, देतो देतो थांबा.
दे लवकर, देतो देतो नको करू. इथं दारू प्यायचे लेका चकना नाही आणला सोबत, मग चकनात आणायला पाहिजे होता लेका. दे लवकर दे, दोन दोन तीन तीन बोटे दे.
हो, देतो म्हणलं. काय घाई करू राहिला का शांताराम काका, बोट्या दे बोट्या दे. हा पेन नाही होत का दारू अशी बिना याच्यानं? हा देतो थांब.
हे का शांताराम काका आता अन पे म्हणलं दारू आता तुला चकना पाहिजे होता ना दिल्या म्हणलं तुम्हाला चार चार पाच पाच बोट्या अन चालू करा आता.
आम्ही तर करतोच म्हणलं चालू, पण तुम्ही की हा तुम्ही केव्हा करता चालू? तुमच्यासाठी ठेवा लागेल ना दारू.
शांताराम काका आम्ही नाही पेत म्हणलं दारू बारू पहिलंच लग्न व्हायचं आहे पहिलं पोरी भेटून नाही राहिलाय माय बेवड्या माणसाले पोरी काही देत नाही म्हणलं कोणी म्हणून म्हणतो आम्ही दारू सोडली बाबा तुम्हीच प्या म्हणलं दारू.
बे लेका जबऱ्या कोण पोर आला इथं वावरात? हा घे ना म्हणलं एक एक पॅक घ्या ना दोघे जण. हा कोणी येत पाहिले घे घे.
काय म्हणलं शांताराम काका बिलकुल म्हणलं दारूचं नाव नाही घ्यायचं आमच्यापाशी आम्ही ना सहा महिन्यापासून दारू सोडली आहे आम्हाला पोरी काही भेटून नाही राहिल्या दारू पिते म्हणून. हा कोणी बी गावात सांगते पोरगं कसं आहे दारू पिते पोरगं कसं आहे बेवडा आहे मग कोणीच दारू पोरी नाही देऊ राहिलं ना आम्हाला म्हणून म्हणतो आम्ही काही दारू बाबा पेत नाही ना वाशी नाही घेत तुम्हीच प्या ते दारू आणि तुम्हीच खा ते मटण.
अबे ठीक आहे दारू नाही पेत तर मटण तर खाशी ना बे. हा मटण खाणं.
शांताराम काका पहिलं तुम्ही तर खा बाबा ते तुम्ही दारू प्या मटणी खा त्याच्यानंतर म्हणलं मारते ना मी मटणी खातो आरामशीर. हा आमची काही टेन्शन घेऊ नका तुम्ही करा म्हणलं चालू.
ठीक आहे जबरो आता आमचा कार्यक्रम चालू करतो म्हणलं आम्ही इकडं आणि तुम्ही साईडनं होऊन जा म्हणला. ठीक आहे.
हो हो होतो म्हणलं आम्ही साईडनं तुम्ही मस्त म्हणलं चकना वेकना धरू म्हणलं चांगल्या म- मटणाच्या बोटे आहे प्या म्हणलं दारू आरामशीर. हा घ्या प्या.
या म्हणलं मित्रांनो मटण आहे म्हटलं दारू आहे बढिया आर एस आहे बी सेवन आहे अर्धा अर्धा पॅक घेऊ न घराकडे जाऊ. हा या लवकर. चला मग मित्रांनो आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला ह्या आजचा व्हिडिओ कसा काय वाटला तर सांगा म्हणलं. हा चांगला वाटला असेल तर चॅनलला मला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला पण लाईक करजा म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत राहीन. ठीक आहे चला मग मित्रांनो भेटू मला पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हा म्हणता नमस्कार.